ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 dot live. Maharashtra Pradesh Congress कमिटीच्या अध्यक्षपदी माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांची निवड. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24.
ताई, नवीन जे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ झालेले आहेत, त्यांच्याबरोबर आपण काम केलं, काय अनुभव सांगाल आपण?
नक्कीच. खरं तर आमच्या सगळ्यांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे ही. आणि हर्षवर्धन दादांचा आणि माझा परिचय 2014पासूनचा. यूथ काँग्रेसमध्ये असताना यूथ काँग्रेसचं जे लीडरशिप डेव्हलपमेंट प्रोग्राम होता त्यामध्ये त्यांचं एक सेशन होतं पंचायती राज व्यवस्थेवरती आणि ते सेशन मी ऐकलं आणि तेव्हाच माझं ठरलं होतं की आपल्याला ह्या संघटनेमध्ये काम करायचं आहे. राजीव गांधी पंचायती राज संघटन हे काँग्रेसचं एक फ्रंटल ऑर्गनायझेशन आहे. जसं महिला काँग्रेस, यूथ काँग्रेस, किसान काँग्रेस आहे, तसंच हे आहे. तळागाळातील जे पंचायत व्यवस्थेमध्ये निवडणुकांच्या माध्यमातून लिडरशिप करणारे कार्यकर्ते आहेत, त्यांचं मिळून तयार झालेलं हे संघटन आहे. ह्या संघटनेमध्ये दादा गेले कित्येक वर्ष राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून काम करत होते, ज्याच्या अध्यक्षा आदरणीय मीनाक्षी नटराजनजी आहेत. आत्ताच एक 4 महिन्यापूर्वी हर्षवर्धन दादा यांना राजीव गांधी पंचायती राज संघटनेचं राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून जबाबदारी देण्यात आली आणि आमची पहिलीच मीटिंग दिल्लीमध्ये झाली होती. आम्ही पूर्ण काय करायचं येणाऱ्या काळामध्ये, वर्षभरामध्ये आपण काय करणार आहोत, हे सगळं कामाचं नियोजन ठरलं आणि आज लगेचच दादांना महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष म्हणून जबाबदारी देण्यात आली. खरं तर पाहायला गेलं तर आत्ताच्या परिस्थितीमध्ये संघटनात्मक दृष्टीने वेळ देणारा, शिवाय आयडिओलॉजिकली आपला एक मेसेज लोकांमध्ये तयार करणारा, घेऊन जाणारा अध्यक्षाची खरंच गरज होती. याआधीसुद्धा जे अध्यक्ष होते त्यांनी फार चांगलं काम केलं. नानाभाऊसुद्धा एक तेज तर्रार किसानचं नेतृत्व करणारे असे नेते आहेत. बाळासाहेब थोरात साहेबांनीसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने ही जबाबदारी सांभाळलेली आहे. त्यामुळे हर्षवर्धन दादांचं अशा परिस्थितीत येणं अध्यक्ष म्हणून हे आम्हा सगळ्यांना म्हणजे महाराष्ट्र काँग्रेसला नवसंजीवनी देण्यासारखं आहे. कारण दादांची जी कामाची पद्धत आहे, प्रत्येक अशी टोन एक सेट करून त्यांच्या बरोबरीनं येऊन त्याचं ऐकून घेणं, त्याला मार्गदर्शन करणं आणि दिशा देणं कामाची. कारण त्यांचं मुळात कामच ते राहिलेलं आहे कार्यकर्ता घडवणं, कार्यकर्ता आयडेंटिफाय करणं, त्याला कोणत्या पद्धतीची त्याची क्वालिटी आहे, त्याला काय जबाबदारी देता येईल, अशा पद्धतीचा त्यांचा संघटनेतला अनुभव राहिलेला आहे. आणि निश्चितच मला पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये तळागाळातल्या समस्या घेऊन काम करणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी त्यांच्या समस्या समजून घेणं, त्याला एक योग्य दिशा देण्याचं काम दादांच्या माध्यमातून होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे काँग्रेस नेतृत्वाला सुद्धा मी धन्यवाद देते. काल दादांनी त्यांची जी मुलाखत दिली त्याच्यामध्ये ते म्हटले की बूथ लेवलला मतदारांच्या चिठ्ठ्या वाटणारा असा मी कार्यकर्ता होतो आणि आज मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष होतो आहे. काँग्रेस पक्ष सातत्याने अशा व्यक्तींना संधी देत आले. मग पंजाबमध्ये राजा ब्रार असतील, ते सुद्धा संघटनेतनंच आलेले नेते होते. वेगवेगळ्या ठिकाणी जे आमचे अध्यक्ष सध्या होत आहेत त्यांचा एक संघटनेत दीर्घ अनुभव आहे आणि त्याचा फायदा काँग्रेसला होतो. त्यामुळे मी अगदी आत्मविश्वासाने हे सांगू शकते की दादांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र काँग्रेस उभारी घेईल आणि तळागाळातल्या लोकांपर्यंत जाण्यासाठी ते कुठेही असं AC ऑफिसमध्ये बसून काम करणारी व्यक्ती नाही आहे, तळागाळामध्ये जाऊन काम करणारी व्यक्ती आहे, आंदोलनांच्या माध्यमातून ताकद देणारी व्यक्ती आहे आणि त्याचा फायदा निश्चितच काँग्रेस पक्षाला होईल असं मला विश्वास वाटतो. मी आपल्या माध्यमातून हर्षवर्धन सपकाळ यांना खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र काँग्रेस ज्या आता येणाऱ्या निवडणुका असतील, संघटनात्मक बांधणी असेल, ती यशस्वीरित्या करेल असा विश्वास व्यक्त करते.
धन्यवाद. दादा, आपला अनुभव कसा आहे त्यांच्याबरोबरचा?
आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्र प्रदेशचे नवीन अध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धन दादा यांच्या जो काही आजचा अध्यक्षपद मिळालेलं आहे त्यांना पहिल्यांदा मी त्यांचं अभिनंदन करते. आणि खऱ्या अर्थानं हर्षवर्धनदादाच्या समवेत मला दोन वेळा कॅम्पमध्ये काम करण्याची संधी मिळाली. आज त्यामुळं मी त्यांच्या अनुभवाच्या दृष्टीत बोलायचं गेलं तर अशी व्यक्ती मिळणं कठीण आहे की जी सर्वसामान्य कार्यकर्त्याला घेऊन जाणारी आहे आणि कार्यकर्ता ग्रासरूटला कशा पद्धतीने काम करेल याच्यावर फोकस करणारा हा आपला महाराष्ट्र प्रदेशचा अध्यक्ष आहे. या अनुषंगानं आपल्याला सांगितलं पाहिजे की पंचायत राजचे ते आत्ताच थोड्या दिवसापूर्वी राष्ट्रीय अध्यक्ष झाले होते आणि ही जबाबदारी असताना तिथे त्यांनी जे केलेलं प्लॅनिंग आहे त्या प्लॅनिंगचा जर विचार केला तर महाराष्ट्राला नवी संजीवनी देण्यासाठी आपल्या नेतृत्वाने जे काय महाराष्ट्रात बदल घडवून आणण्याच्या प्रयत्नातून जो प्रयत्न केला आहे, त्यामुळे मी श्रेष्ठींना पण धन्यवाद देईन. याच्या अगोदर झालेले नाना पटोले साहेब असतील, थोरात साहेब असतील, यांनी पण चांगल्या पद्धतीनं काम केलं आणि या सगळ्यांना समोर घेऊन कुठल्याही प्रकार गट तट अशा प्रकारचं हे नसताना हा एक सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य माणसाला ग्रासरूटवर काम करणारा असा जो महाराष्ट्राला जो अध्यक्ष नेतृत्वानं दिलेला आहे, त्या नेतृत्वाबद्दल मी धन्यवाद मानेन आणि परत एकदा हर्षवर्धन दादांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.